नमस्कार मित्रांनो, Apna Bazar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारमध्ये आलो आहे आणि आजचा बाजार कसा आहे ते आपण जाणून घेऊया. दुसऱ्या गायींच्या किमती जाणून घेऊया मित्रांनो. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. ओ ज्योतिराम सर, दिली काय?
हा, दिली दिली.
कितीला दिली?
हा, दोन कमी ऐंशी ना.
कितीला दिली? दोन कमी ऐंशी. पहिला राय काय?
हा, पहिला राव. हो, बरं, बरं.
काय नाव? नाव काय तुमचं? रावसाहेब खोत. गाव कुठलं?
माले माले माले.
कुठं आले?
हातकणंगले तालुका.
बर, हातकलंगडे.
हातकणंगले तालुका. वडा इकडे, वडा इकडे वर.
हातकलंगडे तालुका. दोन कमी ऐंशीला दिली काय?
हा, दोन कमी ऐंशी.
ज्योतिराम बाळासाहेब शिंदे यांच्या दावणीचा व्यवहार बघतोय आपण मित्रांनो. गाई विकलेली आहे, पहिला गाय आहे आणि अठ्ठ्याहत्तर हजाराला गाय दिलेली आहे. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत सात इकल्या.
सात विकले काय सकाळपासून?
हा हा, सकाळ.
मीच उशीर आलो म्हणायचं जरा.
हा, उशिरा तुम्हाला टाइम झाला.
हां,
दोन राहिले जरा.
ती कशा दिल्या सात?
हा, पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी बाबा.
सात कशा दिल्या? ऐंशी पंच्याऐंशी भावात दिले काय?
हा
बाजार जरा हल्ले वाटते काय मग?
हा, हल्ला आहे, दुसरा बाजार आहे.
दुसरा बाजार आहे, रेट वाढलेत पुढं अजून काय वाढायचे चान्स?
हा, वाढले तरी. हा, वाढणार की. तर उली उली यायचं टप्पे टप्प्याने वाढणार.
मग घ्या घेणार लवकर घ्यायला बरं ना.
हा, त्या दोन चार बाजारात येणंच आहे.
बरं,
हा, नंतर एकदा जर वाढलं की परत मग पाच दहा हजार मार्केट जास्त वाढणार.
जास्त होणार. मग पहिल्या रुटीनला येतंय काय?
हा हा, पहिल्या रुटीला येणार की हळूहळू.
बरं,
हा
वेली आहे का काय?
हा, वेलेली होती.
वेलेली आहे. पाडी आहे काय?
हा, पाडे ती बी दिली.
ती कशी दिली?
ही ऐंशी हजार आली.
ऐंशीला.
हा
पहिला रोज आहे का?
हा, पहिल्यावर दोन दात.
दोन दात आहे काय? पहिला रोज दोन दात आहे इथं. ऐंशी हजाराला विक्री झाली आहे गाईची बाळासाहेब शिंदे यांच्या दावणीला. आणि आपणाला आज उशीर झाल्यामुळं आपण जास्त व्यवहार इथं बघू शकलो नाही. चांगली गाय आहे आणि ऐंशी पंच्याऐंशी हजाराचं रेट चालू आहेत. तर पुढं भविष्यात रेट वाढू शकतात मित्रांनो. दुधाला रेट वाढला तर शंभर टक्के रेट वाढणार. तर कुणाला खरेदी करायची असेल तर आत्ताच करू शकता. खाती पितीच द्यावं लागते हो.
हा, काय रवंत सगळे ओके मध्ये.
अ, नमस्कार शेठ, आहे ओळख?
हाय की बोलत.
आणि आपण आता आलो मित्रांनो विनोद जाधव यांच्या दावणीला. इथं दोन गाई विक्री झालेल्या दिसत आहेत त्यांच्या. बाया घेतली का विकली आहे? कशी दिली? पिनोचे आहेत ना दोन्ही बी?
या दोन गायींची विक्री झाली मित्रांनो विनोद जाधव यांच्या दावणीला. काय किमतीने विकले ते आपण जाणून घ्या. कसे दिले हो? कसे दिले म्हणलं दोन्ही?
ठीक आहे.
हा,
ही सुट्टी सुट्टी दिलेली.
ही कशी दिली?
ही पंच्याण्णवला दिली.
पंच्याण्णव. पहिला रो आहे का?
हा, पहिलं चार दात.
दाताला चार दात आहे.
चार दादा.
पहिला रो पंच्याण्णवला दिली. तुम्ही घेतली काय?
नाही नाही, आम्ही
बरं बरं, तुम्ही दोघंच आहे. बरं बरं बरं. आणि ती पलीकडली?
ती एक सतराला दिली.
एक सतराला. ही पहिला रोज आहे काय?
पहिलं पहिलं.
पहिला रो गाय मोठी आहे चांगली. एक सतराला.
दुसरी दाता.
दाताला दोन दात आहे का?
बा माग
मागणं इकडे आठव घे.
एक सतरा म्हणजे रेट चांगला आला म्हणायचा. पडक्या बाजारात चांगला भाव आहे म्हणायचे.
आपण बी दर लावून घेतलेली होती.
बर बर, वासरू चांगला आहे.
दर लावून घेतलं, वासरू बी तसं होतं.
पहिल्यावर वासरू एवढं मोठं म्हणजे चांगला आहे.
दोन दात आहे, दाताला बी दुसरा आहे.
दाताला दुसरा आहे काय?
हो.
बर, कोणी घेतली?
हे कोल्हापूर बत्तीस शिराळेवाले.
बत्तीस शिराळा काय? कोल्हापूर.
कोल्हापूर.
बर बर बर. बाजार काय हल्ल्यानं वाटतोय का आता? नाही, बरं आहे. गेल्या बाजारपेक्षा टाईट आहे काय?
हो.
वाढायचं काय चान्स?
वाढेल की, दोन रुपयांनी दर वाढलाय त्याच्यामुळे वाढेल.
बर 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 बर.
शेतकऱ्याला दिला नाही काय बघा बघा, कमी जरी झालं तरी शेतकरी म्हणतेच की कमी झालं.
शेतकऱ्याला देतील की नाही, पण गे गेल्या बाजारपेक्षा आज जरा वाढीव आहे बाजार, टाईट आहे.
हो, वाढ वाढ.
आणि माल पण चांगली आली आहेत आज.
हो, माल चांगला आहे.
माल चांगला आला आहे. माल बघून चांगल्या मालाला चांगलाच दर आहे. विनोद जाधव यांच्या दावणीची गाय आहे मित्रांनो. एक सतराला विकली. पहिला गाय मोठी गाय आहे आणि पलीकडली पंच्याण्णव हजाराला दिलेली आहे. तर सांगोला बाजारमध्ये आपण असेच गायींचे रेट माहीत करून देतो मित्रांनो. तर असेच माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो आपण आता आलोय जावेद भाईच्या दावणीला. ते एक व्यवहार चालू आहे. कुठल्या गायचा व्यवहार चालू आहे? कुठल्या गाय चालू आहे? अलीकडली कशी आहे? चार दात गेली आहे काय? फुटली आहे काय?
आज ऑफर आहे नुसती, बंपर ऑफर.
कधी येले? दोन दिवस झाले काय? हळकोंडासाठी मोडू नका.
आ, शिवा की शिवा शिवा
पंधरा गेलं म्हणजे
बघेल नाही शिवा शिवा कधी.
पंधरा कसं खर्च
खर्च सोडून पंधरा गेलं.
तोट्यात दिली आहे. लावा ये तोटा मग अजून.
व्यापार बंद.
कितीला दिली जावेद भाई?
पंच्याहत्तर ला.
पंच्याहत्तर. तर इथं बघू शकता आपण जावेद भाई या दावणीला एक व्यवहार बघितला, पंच्याहत्तर हजारला गाय दिली आहे, वेलेली गाय आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला पाहू नका, विसरू नका सॉरी, आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कुठल्या गाईची किंमत काय आहे मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर जास्त वाटत वाटत असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्यवहार पुढच्या बाजारी पुढच्या रविवारी. धन्यवाद.